नमस्कार. आज बऱ्याच दिवसांनी मुलांच्या टिफिनचा व्हिडिओ येत आहे. तर आज सकाळी सकाळी सुरुवात केली ती मस्तपैकी आल्याच्या चहाने. सकाळी सकाळी जर चहा झाला ना की तर मग बाकी पूर्ण दिवस छान जातो. सो मी इथे आला आणि गरम आपला चहाचा मसालासुद्धा थोडासा घातला आहे, त्यामुळे चहाची चव एकदम मस्त लागते. त्याचबरोबर आज मी इथे देणार होती मटारचे पॅटीस. सो मी थोडेसे मटार घेतलेले, त्याच्यामध्येच थोडंसं आलं लसूण हिरवी मिरची घालून ते मिक्सरला फिरवून घेतलं. आता हे आपल्याला थोडंसं फ्राय करायचं आहे, जास्त नाही फ्राय करायचं. थोडंसं जिरंसुद्धा मी फोडणीला घातलं आणि थोडासा त्याचा कच्चेपणा जाण्यासाठी आपल्याला हे फ्राय करून घ्यायचं आहे. आणि मग थोडंसं थंड झालं की मी काय प्लेटमध्ये काढून घेतलं आहे आणि मग त्याच्यामध्ये किसलेला बटाटा घालायचा आपला उकडलेला. त्याच्यात आपल्याला जे काही बेसिक मसाले आहे जसे की लाल मिरची पावडर, गरम मसाला, धने जिरे पावडर, मीठ, हळद आणि थोडासा ब्रेड क्रम्ससुद्धा घालायचा आहे. व्यवस्थित मिक्स करायचं आणि याच्या टिक्क्या बनवून घ्यायचा. शेप तुम्ही तुम्हाला जसा आवडेल तसा शेप द्यायचा. खूप मस्त लागतात, नक्की ट्राय करून बघा. मुलांनासुद्धा खूप आवडतात. आणि आता तर छान मटारचा सीझनसुद्धा चालू आहे. सो या मटारच्या सीझनमध्ये हे तर झालंच पाहिजे, बरोबर की नाही. आणि मी ब्रेड क्रम्स ऑलरेडी बनवून माझ्याकडे जास्तच झालेला, सो मी त्याला कोटिंगसुद्धा ब्रेड क्रम्सची दिली आणि व्यवस्थित शॅलो फ्राय करून घेतले. पटकन होतात, झटपट कृती आहे. मुलांना सकाळी टिफिनमध्ये द्यायला एकदम झटपट होतात, नक्की करा तुम्ही.
You put down the phone.
ते फ्राय होतात तोपर्यंत मी ते ब्री आपलं जे भरताचं वांगं असतं ते इथे कट करून घेतलं. आज मुलांना भरीत देणार नव्हती, त्याऐवजी मी इथे मुलांना वांग्याचे काप बनवून देणार होती. ते तिथे शॅलो फ्राय होतात तोपर्यंत मी हे कट करून व्यवस्थित ह्याला हळद, मीठ, लाल मिरची पावडर, गरम मसाला, आलं लसूण पेस्ट व्यवस्थित लावून थोडा वेळ मॅरिनेट करत ठेवलं. तोपर्यंत हे मुरतात, तोपर्यंत आपल्याला आपले तिकडे जे आपण पॅटीस करत ठेवले होते ते सुद्धा रेडी झाले आहेत. बघू शकता तुम्ही, एक नंबर दिसायला एक नंबर होते तर खायला किती सुंदर असतील. नक्की करा तुम्ही. त्याचबरोबर आपले हे मॅरिनेशनसाठी रेडी आहे. सो मी इथे थोडंसं तांदळाचं पीठ आणि थोडासा रवा मिक्स करून घेतला आणि व्यवस्थित वांग्याच्या पीसेसना कोट म्हणून आपण हे तांदळाचं पीठ आणि रवा वापरला आहे. आता हे सुद्धा मी व्यवस्थित शॅलो फ्राय करून घेते. आता आपले दोन्ही डब्बे रेडी झाले आहेत, मस्तपैकी मटार पॅटीस आणि वांग्याचे काप आणि चपाती. चला दोन्ही डबे रेडी झाले, मुले चालली शाळेत. चला भेटूया उद्याच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या. बाय.